यामध्ये दोन काम करण्यात आलेले आहे, विविंगचं काम आहे आणि सोबत यावर डिजिटल प्रिंटिंग करण्यात आली आहे. डबल बॉर्डर कॉन्सेप्ट जो आहे याच्या पॅनलमध्ये ठेवण्यात आलेला आहे. हे पहा, छान अशी यावर प्रिंटिंग करण्यात आलेली आहे, लीफ प्रिंटिंग यावर करण्यात आलेली आहे. कलर तुम्ही पहा, कलर कॉम्बिनेशन ही एकदम छान आहे. ही तुम्ही पहा, एकदम छान अशी 3D effect देणारी फ्लोरल प्रिंटिंग तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल, तुम्ही त्यामध्ये इंटरेस्टेड असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि सोबतच जे नोटिफिकेशन बेल आहे ना त्यालाही दाबायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, आम्ही Ajmera Fashion मध्ये तुम्हाला दरेक वस्तू मिळून जातात, जसे की sarees, kurtis, dress materials, ladies and garments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, nightie आणि खूप सगळ्या वस्तू होलसेलमध्ये मिळत असतात, ते पण एक मॅन्युफॅक्चरकडून. म्हणून हा तुमच्यासाठी एक प्लस पॉईंट आहे किंवा ऑपॉर्च्युनिटी आहे आमच्यासोबत जुळून तुमचा बिझनेस करण्याची. तर आज मी तुमच्यासाठी पर्टिक्युलर काय घेऊन आलेली आहे, आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे आमच्याजवळ जे डिजिटल प्रिंट साडीचं काउंटर आहे ना त्या ठिकाणी आणि ह्या ठिकाणी ज्याही काही साड्या आहेत ना, खूप सगळे आमच्याजवळ व्हेरायटी आहे. तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडमध्ये पाहत आहेत, खूप छान छान असं अट्रॅक्टिव्ह कलेक्शन आहे आणि ओव्हरऑल हे काउंटर त्याचंच आहे आणि त्यामधून काही रँडम सॅम्पल्स काढलेले आहेत. तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तर चला आपण सरळ जाऊया आपल्या आजच्या व्हिडिओचं पहिलं सॅम्पल जे इथे होणार आहे त्याकडे, आणि ते म्हणजे ही छान अशी डिजिटल प्रिंटची साडी. मित्रांनो, वाव, लुक वाईज ही वस्तू एकदम A1 क्वालिटीची तुम्हाला मिळत आहे. प्रिंट तुम्ही पहा, एकदम अट्रॅक्टिव्ह प्रिंट या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे आणि पॅटर्न तुम्ही जर पाहाल ना मित्रांनो, खूप छान असं पॅटर्न पण तुम्हाला इथे मिळत आहे. डिजिटल प्रिंटिंग जे आहे, फ्लावर प्रिंटिंग, 3D effect तुम्हाला मिळतोय. आणि मित्रांनो, जर आपण याच्या बॉर्डरची इथे गोष्ट करू तर साटिन बॉर्डर जी आहे ना त्याची फिनिशिंग करण्यात आलेली आहे. म्हणजे साटन हा कपडा असतो आणि त्या साटिन बॉर्डरच्या कपड्याची इथे काम करण्यात आलेलं आहे. तर चला मित्रांनो, जाऊया पुढे आणि पाहूया आपण आज आपल्या आजच्या व्हिडिओचं पुढचं सॅम्पल, आणि ते म्हणजे इथे छान अशी होणार आहे ही साडी जी आहे डिजिटलवर पण सिल्क फॅब्रिकमध्ये. आता हा एकदम शायनी सिल्क तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे, एकदम छान असा शायनी सिल्क इथे तुम्हाला मिळत आहे. हा पहा, लुक वाईज तुम्ही ही वस्तू पहा, A1 क्वालिटीची वस्तू मिळत आहे. आता ही जी पर्टिक्युलर डिजिटल प्रिंटची साडी आहे ना, आता याची जर मी तुम्हाला सांगू की याच्यावर काम कसं झालं आहे, सगळ्यात आधी ना एक थान असतो, तो थान जो असतो ना एक मेन व्हाईट कलरचा कपडा असतो, त्या कपड्याच्या वरती पहिले विविंगचं काम करण्यात येतं. विविंगचं काम म्हणजे या ठिकाणी जो तुम्हाला बुट्टा दिसतोय ना मित्रांनो, हा गोल्डन बुट्टा आहे, गोल्डन जरीचा बुट्टा आहे. हा व्हाईट कलरचा पूर्ण हा धागा असतो, सिल्कचा धागा असतो, त्यावर हा गोल्डन बुट्ट्याचं काम करण्यात येतं. आता हा जो कपडा आहे ना याच्यावर कलर नाही चढत, म्हणजे हा गोल्डन कलर जो आहे ना जरीचा त्यावर कलर नाही चढत. आणि ओव्हरऑल साडीला आहे ना एक मशीनमध्ये टाकण्यात येतं आणि त्या मशीनवर एक असा रोलिंग पेपर ठेवण्यात येतो. त्या रोलिंग पेपरवर ही सगळी डिझाईन प्रिंटेड असते आणि त्या रोलिंग पेपरहून ह्या कपड्यावर दोघांची छान अशी डिझाईन छापली जाते आणि ही दोघं सोबत अशा मशीनमध्ये जातात आणि त्याला हीट देण्यात येते त्या मशीनमध्ये त्या, आणि ह्या प्रोसेसने ही जी साडी आहे रेडी होत असते. यावर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तोही व्हिडिओ जाऊन पाहू शकतात. तर मित्रांनो, आता ही चला आपण गोष्ट करूया पर्टिक्युलर साडीची. यामध्ये दोन काम करण्यात आलेले आहे, विविंगचं काम आहे आणि सोबत यावर डिजिटल प्रिंटिंग करण्यात आली आहे. डबल बॉर्डर कॉन्सेप्ट जो आहे याच्या पॅनलमध्ये ठेवण्यात आलेला आहे, म्हणजे जो मिडीचा खालचा भाग येतो ना प्लीट्सचा, त्या भागावर हा दोन काम इथे ठेवण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही वस्तू पण तुम्हाला विथ ब्लाऊज पीस मिळत आहे. हा पहा लुक तुम्ही पहा. आता ही वस्तू तुम्ही पहा, ब्लाऊज पीस जे आहे ना रनिंग आहे आणि प्लेन ठेवण्यात आलेला आहे. एकदम सिल्की ब्लाऊज पीस पण तुम्हाला याचं मिळत आहे. तर मित्रांनो, हे पण पीस एकदम छान तुम्हाला मिळतंय. जाऊया पुढे आणि पाहूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओचं पुढचं सॅम्पल, आणि ते म्हणजे ही छान अशी साडी. आता ही साडी जी तुम्ही इथे पाहत आहेत ना, ही छान अशी साडी, ही साडी जी आहे ना मित्रांनो, ह्यामध्ये खास करून आहे ना ॲनिमल प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. एकदम रिअलिस्टिक ही वस्तूला ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे हे पाही झाडाचे एक फांदी आपण म्हणू शकतो ही आहे आणि त्यावर पक्षी बसलेले आहेत. आता ही डिजिटल प्रिंट यावर करण्यात आलेली आहे आणि फ्लावर कॉन्सेप्ट तुम्ही पाहत आहेत तर फ्लावर मोटिव्ह ही देण्यात आलेला आहे. तर ही ती वस्तू आहे. याच्या मी ब्लाऊज पीसची गोष्ट करू मित्रांनो, तर ह्यामध्ये तुम्हाला ही ब्लाऊज पीस सोबत ही वस्तू तुम्हाला इथे मिळत असते. ही पहा, मी याचा ब्लाऊज पीस तुम्हाला इथे दाखवते. हे पहा, हे याचं ब्लाऊज पीस आहे. आता तुम्ही याच्या ब्लाऊज पीस मध्ये तुम्ही पाहत आहे तर हे याचं ब्लाऊज पीस आहे. यावरही तुम्हाला ॲनिमल प्रिंटिंग, ॲनिमल मोटिव्ह देण्यात आलेली आहे आणि त्याचे कलर तुम्ही पाहात तर कलर कॉम्बिनेशन याच्याही खूप छान इथे करण्यात आलेलं आहे. चला मित्रांनो, जाऊया पुढे आणि पाहूया आपल्या नेक्स्ट सॅम्पल, आणि ते म्हणजे हे कॉटन सिल्कच्या फॅब्रिकवर ही वस्तू देण्यात आलेली आहे. म्हणजे प्युअर कॉटन आणि त्यावर सिल्कचा जो थ्रेड आहे ना त्याचा वापर करून ही वस्तू इथे रेडी करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, जशी तुम्ही ह्या साडीचा लुक इथे पाहत आहेत, हे पहा छान अशी यावर प्रिंटिंग करण्यात आलेली आहे, लीव प्रिंटिंग यावर करण्यात आलेली आहे. कलर तुम्ही पहा, कलर कॉम्बिनेशन ही एकदम छान आहे. कॉटन सिल्क बेसवर ही वस्तू तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. आहे ना एकदम छान अशी क्वालिटीची वस्तू. मित्रांनो, यासोबत तुम्हाला ब्लाऊज पीस ही मिळत आहे, म्हणजे विथ ब्लाऊज पीस ही वस्तू तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. हा आहे ब्लाऊज पीसचा फॅब्रिक, पूर्ण छान असं तुम्हाला ब्लाऊज पीस सोबत ही वस्तू इथे मिळत असते. तर आहे ना छान अशी क्वालिटीची वस्तू. अशाच प्रकारच्या वस्तू जर तुम्हाला तुमच्या बिझनेसमध्ये इन्क्लूड करायच्या आहेत तर बिलकुल तुम्ही होलसेलमध्ये आमच्याशी जुळून तुमचा बिझनेस करू शकतात.
जाऊया पुढे आणि पाहूया आपली नेक्स्ट सॅम्पल, नेक्स्ट साडी. आता ही जी साडी तुम्ही इथे पाहत आहेत ना मित्रांनो, कलर तुम्ही पहा, एकदम A1 याचा लुक तुम्हाला इथे मिळत आहे. छान असा yellow, pink, green, sky blue तिघांचा छान असा, म्हणजे तुम्ही पाहाल ना ज्या कलरचं नाव घ्याल ना त्या मल्टी कलरमध्ये ही वस्तू आहे, पण त्या हिशोबाचा लुक ही वस्तू तुम्हाला त्या ठिकाणी देत आहे. मित्रांनो, फॅब्रिकची जर गोष्ट करू ना तर कपडाही एकदम तुम्हाला नरम क्वालिटीचा इथे देण्यात आलेला आहे. हा पहा, क्वालिटी एकदम याची छान आहे. आणि ब्लाऊज पीस तुम्ही पाहाल तर एकदम अप्रतिम असा याचा ब्लाऊज पीसची प्रिंटिंग करण्यात आलेली आहे, म्हणजे की ब्लाऊज पीस ही तुम्हाला A1 क्वालिटीचं इथे मिळत आहे. ही वस्तू ही तुम्हाला सेटवाईज मिळत असते मित्रांनो. जाऊया आपण आपल्या आजच्या व्हिडिओचं शेवटचे सॅम्पल जे आहे त्याकडे. आता ही पण तुम्हाला जसं सांगितलं आहे, अजून एकदा सांगू इच्छित आहे, आपण डिजिटल प्रिंटच्या साड्या आज पाहत आहोत. तर ही तुम्ही पहा, एकदम छान अशी 3D effect देणारी फ्लोरल प्रिंटिंग तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. आणि पॅटर्न तुम्ही पहा आहे ना, एकदम छान असं पॅटर्न. आता ओव्हरऑल साडीची पॅटर्न जी आहे ना ती एकदम सेम ठेवण्यात आलेली आहे. आणि ही जी वस्तू आहे ना ही पण तुम्हाला विथ ब्लाऊज पीस या ठिकाणी मिळत आहे. हा पहा, हा याचा ब्लाऊज पीसचा फॅब्रिक तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. तर मित्रांनो, ही पण वस्तू एकदम फाईन आहे. तुमच्या मनात प्रश्न असेल की मॅम ऑनलाईन कसं ऑर्डर करायचं, त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, स्क्रीनवर नंबर दिलेले आहेत, तिथे Call करा किंवा मेसेज करा, पुढची सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे वैष्णवी चौहान, सायनिंग ऑफ.